नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा विविध मागण्यांसाठी भर उन्हात छत्री मोर्चा काढण्यात आल्या. तर या मोर्चामध्ये कोणकोणत्या मागण्या मागितल्या आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा रणरणत्या उन्हात छत्री मोर्चा. तर दुपारच्या रणरणत्या उन्हात चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चात हजारापेक्षा अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस डोक्यावर छत्री घेऊन सहभागी झाल्या होत्या. उन्हाळ्याची तीव्रता वाढल्याने अंगणवाडी सकाळच्या सत्रात सुरू करावी, चेहरा पडताळणीची सक्ती थांबवावी, 6 वर्षापर्यंतच्या मुलांचे छायाचित्र काढण्याची सक्ती बंदी करावी, प्रोत्साहन भत्त्यातील जाचक अटी रद्द कराव्यात आदी विविध 13 मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोलापुरात अंगणवाडी सेविका व मदतनीस संघटनेच्या सोलापूर शाखेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छत्री मोर्चा नेला. यावेळी मोर्चेकरी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आक्रमक पवित्रा घेऊन रस्त्यावर उतरल्या होत्या. तसेच पुढे पाहू शकता की दुपारच्या रणरणत्या उन्हात चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चात हजारापेक्षा अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस डोक्यावर छत्री घेऊन सहभागी झाल्या होत्या. या मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड, राज्य उपाध्यक्ष व हेमा गव्हाणे, जिल्हा सरचिटणीस सरला चाबुकस्वार व उपाध्यक्षा कांचन पांढरे यांनी केलं. तसेच पुढे अंगणवाडी केंद्रांचे थकीत आणि सुधारित भाडे मिळावे, CBC कामांची थकीत रक्कम अदा करावी, निकृष्ट PHR बंद करावा, बालकांना चांगला दर्जेदार आहार द्यावा, पालकांकडून OTP घेऊ नये, पूर्वीप्रमाणे सह्या घ्याव्यात, कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन ग्रॅच्युटीचा प्रस्ताव शासनाच्या अर्थ विभागात प्रलंबित आहे, हा प्रस्ताव त्वरित मंजूर करून त्याचा लाभ मिळावा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पोषण ट्रॅकर ॲपचे प्रशिक्षण द्यावे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्याही कामाबद्दल प्रत्येकी 50 रुपये त्वरित जमा करावेत आदी मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. तसेच मोर्चा जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचल्यानंतर त्यांचे रूपांतर सभेत झाले. यावेळी अंगणवाडी सेविकांनी मदतनीसच्या शासनाच्या विरोधात हल्लाबोल केला. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा रणरणत्या उन्हामध्ये 13 मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये हा छत्री मोर्चा असा यामध्ये म्हटलेला आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.